नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या चालू घडामोडी. International Congress on the Chemistry of Cement या परिषदेचे यजमानपद कोणत्या देशाला मिळाले आहे? पर्याय आहेत भारत, श्रीलंका, जपान, जर्मनी. उत्तर आहे भारत. International Congress on the Chemistry of Cement या परिषदेचे आयोजन भारतात दोन हजार सत्तावीस साली कोठे करण्यात येणार आहे? पर्याय आहेत मुंबई, कोलकाता, दिल्ली, चेन्नई. उत्तर आहे दिल्ली. कोणत्या देशातील ब्रिस्बेन शहरात International Pharmaceutical Federation World Congress परिषदेचे आयोजन करण्यात येणार आहे? पर्याय आहेत फ्रान्स, ऑस्ट्रेलिया, वेल्स, सिंगापूर. उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. महाराष्ट्र शासनाच्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गत आता किती फळ पिकांचा समावेश करण्यात आला आहे? पर्याय आहेत पंधरा, सतरा, एकोणीस, वीस. उत्तर आहे पंधरा फळपिकांचा. आर्थिक स्वातंत्र्य निर्देशकामध्ये भारत एकशे पासष्ट देशाच्या यादीत कितव्या क्रमांकावर आहे? पर्याय आहेत ऐंशीव्या, त्र्याऐंशीव्या, पंच्याऐंशीव्या, सत्याऐंशीव्या. उत्तर आहे सत्याऐंशीव्या क्रमांकावर. मागील वर्षी भारत आर्थिक स्वातंत्र्य निर्देशकांत कितव्या स्थानावर होता? पर्याय आहेत शहाऐंशीव्या, त्र्याऐंशीव्या, पंच्याऐंशीव्या, सत्याऐंशीव्या. उत्तर आहे शहाऐंशीव्या स्थानावर. आर्थिक स्वातंत्र्य निर्देशांक दोन हजार तेवीसच्या यादीत कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? पर्याय आहेत सिंगापूर, फिनलँड, ऑस्ट्रेलिया, नॉर्वे. उत्तर आहे सिंगापूर. आंतरराष्ट्रीय बाजारात खनिज तेलाचा भाव प्रतिपिंप किती डॉलरवर पोहोचला आहे? पर्याय आहेत पंच्याण्णव डॉलरवर, एक्क्याण्णव डॉलरवर, त्र्याण्णव डॉलरवर, चौऱ्याण्णव डॉलरवर. उत्तर आहे चौऱ्याण्णव डॉलरवर. दोन हजार तेवीस वर्षीच्या बुकर पारितोषिकाच्या यादीत भारतीय वंशाच्या लेखिका चेतना मारू यांच्या कोणत्या कादंबरीचा समावेश झाला आहे? पर्याय आहेत The Other Hidden, Story of Obedience, Western Lane, The Bee Sting. उत्तर आहे वेस्टर्न लेन. अंतिम पंघालने कोणत्या स्पर्धेचा कोटाही मिळवला आहे? पर्याय आहेत Greece Olympic, Paris Olympic, Los Angeles Olympic, Tokyo Olympic. उत्तर आहे पॅरिस ऑलिम्पिक. अंतिम पंघाल ही ऑलिम्पिकमध्ये कोटा मिळवणारी कितवी कुस्तीपटू ठरली आहे? पर्याय आहेत पहिली, तिसरी, चौथी, पाचवी. उत्तर आहे पहिली. जागतिक चॅम्पियनशिपमध्ये त्रेपन्न किलो वजनी गटात अंतिम पंघालने कोणाचा पराभव केला? पर्याय आहेत जोआना माल्मग्रेन, कला दर्जिस्काया, रोक्साना मार्ता जसिना, नतालिया मालिशेवा. उत्तर आहे जोआना माल्मग्रेन.